ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. विद्यार्थी मित्रांनो, ही म्हण मी फक्त आधी ऐकली होती, आज अनुभवली. विद्यार्थी मित्रांनो, MahaTransco मुंबईला जायचं आहे आणि आपल्याला आपले विचार ठेवायचे आहेत. त्याच्यासाठी प्रचंड प्रतिसाद भेटत होता. पूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थी यायला तयार होते. पण झाला असा, दरम्यान महाट्रान्सकोमधनं फोन आला आणि त्यांनी सांगितलं की सर्व नाही येता, तुम्ही प्रतिनिधिक स्वरूपात या, तुम्ही आमच्याशी चर्चा करा, आमचे मुद्दे विद्यार्थ्यांपर्यंत ठेवा आणि वाटलं तर तुम्ही परत मॉब घेऊन येऊ शकता. तो तुमचा संविधानिक अधिकार आहे, आम्ही त्याला रोखू शकत नाही. ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवली. पण आता ज्याला निगेटिव्ह विचार करायचा तो माणूस त्याला काही समोर ठेवलं तर त्याला निगेटिव्ह विचार करू शकतो. जसं ते एक स्टोरी होती ना की मला काहीतरी भेटलं पाहिजे खायला, गोड भेटलं पाहिजे, ते पण भेटलं. मला गाडी भेटली पाहिजे, ती पण भेटली. मग इथं भूत तर नाही, भूत पण आला, मला खाणार तर नाही तर खाऊन पण घेतला. हे निगेटिव्ह विचाराने स्वतः संपणारे काही असतातच डेफिनेटली. तो असे आपल्यामध्ये पण काही आहेत. I hope तुम्ही नसावे, असतील तरी हरकत नाही. तर विद्यार्थ्यांनो, MahaTransco ऑफिसमध्ये प्रकाशगंगाला जायचं होतं. तर माझा फ्रँकली माझी काय इच्छा होती की आपण जेवढे विद्यार्थी, फॉर एक्झाम्पल 100 विद्यार्थी तिथे पोहोचले, तर 100 विद्यार्थ्यांसमोर ते जे रिस्पेक्टेड ऑफिसर्स आहेत त्यांना बाहेर बोलवावं आणि आपण जे पण बोलणं करायचं असेल ते सर्वांसमोर व्हायला पाहिजे. आम्हाला ते जसं म्हणतात ना पब्लिक कोर्ट, एकदम ट्रान्सपरंटली आम्हाला जे पाहिजे सगळ्या गोष्टी चर्चा झाल्या पाहिजे. पण त्यांचं असं म्हणणं आलं की मंडेला खूप साऱ्या मीटिंग शेड्यूल असतात, त्याच्यामध्ये असं जास्त वेळ तर नाही देऊ म्हणजे किती वेळ देऊ शकतील असं तर नाही सांगू शकत, पण तुम्ही जेवढेही मुद्दे असतील, त्यांनी 4 वेळा ही गोष्ट सांगितली, प्रत्येक मुद्दा लिहून आणा, छोट्यातला छोटा मोठ्यातला मोठा प्रत्येक गोष्ट लिहून आणा, पण सर्व येण्यापेक्षा तुम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपात आले तर बेटर राहील. म्हणून मी म्हटलं की शेकडो विद्यार्थी येतील, पूर्ण महाराष्ट्रातून प्रवास करून खर्च करून येतील, ते सर्व बाहेर उभे राहतील आणि आपण फक्त मध्ये जाऊन डिस्कस करायचं, ते कुठेतरी योग्य नव्हतं वाटत. तर म्हणून म्हटलं की मग त्याच्यापेक्षा ते म्हणताच आहे की तुम्हाला फक्त 2-4 जणांनाच म्हणजे भेटू देऊ शक्यता तुम्ही जास्त येऊच नका. तर म्हणून मग म्हटलं की ठीक आहे, मुलांना तुम्ही येऊ नका, मी जाऊन एकदा व्हिजिट करतो, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. पण ज्यांना निगेटिव्ह घ्यायचं आहे ते निगेटिव्ह घेणारे आहेतच की कसं काय एकटंच का बरं बोलवलं, काहीतरी गडबड आहे, अरे गडबड करायसारखं माझ्याकडे तरी काही नाही. MahaTranscoचं तर काय आहे ते आता बघायलाच चाललं आहे. सो विद्यार्थ्यांनो, ज्याला वाटतंय, ज्याला शक्य आहे, मी सजेस्ट करेल की मुंबईचे जे जवळपास आहे, ज्यांना सहज शक्य आहे त्यांनी शक्यता नक्कीच यायचा प्रयत्न करा. आणि डेफिनेटली आपण प्रयत्न करूया की जास्तीत जास्त जणांना त्यांनी मीटिंगमध्ये किंवा त्यांचा जो पण रूम असेल मीटिंग रूममध्ये तिथे इन्व्हाइट आपल्याला एंट्री द्यावी. जर नाही काही समजा प्रातिनिधिक स्वरूपात त्यांनी ॲटलिस्ट 4-5 लोकांना जरी एंट्री दिली तर तेवढेच आपण नक्कीच घेऊन जाण्याचा प्रयत्न आहे. पण जे शेकडो विद्यार्थी घेऊन जायचं आणि सगळ्यांनी बाहेरच थांबायचं तसं नको व्हायला, म्हणून माझं हे म्हणणं होतं. कारण त्यांनी सांगितलं की आम्ही प्रातिनिधिकच भेटू देऊ, पण जर तुम्हाला वाटत असेल की दाल में कुछ काला है दया, तो दाल लेके आ जाओ भाई, आप ही आ जाओ, कोई टेन्शन नाही. सो प्रत्येकाने या, माझं काही म्हणणं नाही आहे. प्रातिनिधिक स्वरूपात डेफिनेटली आपण प्रयत्न करू की त्यांनी जेवढे जास्त मुलांना एंट्री दिली तेवढं भेटूया. पण फक्त एक मनाची तयारी ठेवा यायच्या आधी की आपण जरी गेलो तर बहुतेक आपल्याला एंट्री नाही भेटणार आणि बाहेर पण थांबावं लागेल. ह्या गोष्टीची तयारी असेल तर डेफिनेटली welcome, do come, प्रकाश गंगाला या, मलाही काही हरकत नाही आहे. आणि त्यांनी काय सांगितलं नाही की आम्ही तुमच्या विरुद्ध ॲक्शन घेऊ अशातला भाग. फक्त त्यांनी एक चांगल्या प्रकारे रिकमेंडेशन दिलं, त्यांच्याशी डिटेलमध्ये बोलणं झालं, त्यांनी एकदम शांततेत सांगितलं की तुम्ही, म्हणजे त्यांनी तर हे सुद्धा सांगितलं अक्षरशः की तुम्ही कोणीच नाही जरी आले तर आम्ही आमचं काम करणारच आहे. त्यांनी हे पण सांगितलं की मला सुद्धा सांगितलं की तुम्ही जरी नाही आले ना सर तरी आम्ही आमचं काम करणार आहे. म्हटलं तुम्ही तुमचं काम केलं असतं एवढ्या दिवसात तर आम्हाला याची गरजच नसते पडली, म्हणून आम्ही येणारच आहे. आम्ही असे तुम्ही सांगितलं म्हणून येणं टाळणार नाही, आम्ही येणारच आहोत, म्हणून प्रतिनिधी स्वरूपात जायचं होतं. पण ज्यालाही वाटतंय की नाही सर आम्हाला यायचंच आहे, आम्हाला बघायचं आहे नक्की काय खेळ आहे, welcome to everyone, हे सर्वांसाठी ओपन आहे, काहीच टेन्शन नाही. काय गुगल फॉर्म जाऊ द्या, ग्रुप जाऊ द्या, सगळं जाऊ द्या, डायरेक्ट प्रकाश गंगाला मंडेला म्हणजेच 24/11 मंडेला सकाळी 10 वाजता प्रकाश गंगाला पोचा BKCला. डेफिनेटली आपण भेटूया, आपल्या मागण्या ठेवूया आणि जे पण होईल ते सर्वांपर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. ठीक आहे. सो चॉईस is yours. नेमकं तुमचं म्हणणं काय, आम्ही यायचं का नाही यायचं, it is neutral, मी तुमच्यावर सोडलं आहे. जर तुमची तयारी असेल की तिथे येऊन पण तुम्हाला बहुतेक डायरेक्ट नाही भेटता येणार तर येऊ शकतात. ठीक आहे. आणि जरी नाही येऊ शकलेत प्रातिनिधिक स्वरूपात काहींना, मला जरी फॉर एक्झाम्पल बोलवलं, 2-4 जणांना बोलवलं, तर तिथे जीही चर्चा झाली ती प्रत्येक शब्द तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमची. ठीक आहे. आणि ज्याला भरोसा करायचा नाहीच आहे त्याला या व्हिडिओ पण विश्वास नाहीच होणार आहे. अख्ख्या महाराष्ट्रात एक टीचर तुमच्यासाठी लढतोय, त्याच्यावर पण डाऊटच घ्यायचा, फक्त तंगड्याच खेचायच्या, हा भाऊ कसं काय वरती चालला, खेचा याला पायामागे, हा ॲटिट्यूड कुठेतरी बदला रे, सुधरा रे. म्हणजे आपल्या यूट्यूबची पावर, आपल्या चॅनलची पावर प्रत्येक कॉमर्सच्या टीचरपर्यंत पोहोचलो आहे, आपले विद्यार्थी पोहोचले, विद्यार्थ्यांना सुद्धा लिटरली व्हेरीफाय करू शकता, विद्यार्थी पोहोचले, कॉमर्सच्या सगळ्या शिक्षकांना सांगितलं की सर KK sir असं करताय, तुम्ही पण जॉईन व्हा. ही काही क्लासेसचा पार्ट नाही आहे, कोणत्या अकॅडमीचा पार्ट नाही आहे, कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी आपण सर्वांसाठी सर्वांगीण लढतोय. आपला आवाज कोणत्याच क्लासवाल्यापर्यंत पोहोचला नाही, पण जेव्हा आम्ही MahaTranscoपर्यंत आवाज पोहोचला आणि जेव्हा आम्ही म्हणतो की नाही नाही कोणी येऊ नका, आणि तेव्हा दमादम फोन, सर आम्हाला तर यायचं होतं, जसं काय एवढे येणार होते, या, welcome सर्वांनी या, जेवढ्यांना यायचं आहे या, डेफिनेटली आपण ट्राय करूया. जेवढे जास्त लोकांना भेटायला संधी दिली, त्यांनी एंट्री दिली, तेवढ्या लोकांना घेऊन जाऊ, बाकीच्यांना बाहेर थांबायची तयारी ठेवा, एवढंच आहे. ठीक आहे, चला, I hope तुम्हाला मेसेज कळले असेल. सदसद विवेक बुद्धीचा वापर करा, समजला असेल अशी आशा व्यक्त करतो. चला, जय हिंद, जय भारत, बाय बाय.